कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह या चॅनलमार्फत विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर एक विशेष शोचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या शोचं नाव आहे माझा होममिनिस्टर. या अंतर्गत आज आपण आलेलो आहोत कुडाळ विधानसभा मतदारसंघातील भाजप पुरस्कृत उमेदवार रणजित देसाई यांच्या निवासस्थानी. त्यांच्या पत्नी सौ मंजिरी आणि त्यांच्या मातोश्री संजीवनी देसाई यांच्याशी आता आपण बातचीत करणार आहोत. चला तर मग. कोकणचं महान्यूज चॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह, सिंधुदुर्ग लाईव्हने एक विशेष शोचं आयोजन या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती केलेलं आहे आणि त्याचं नाव आहे माझा होममिनिस्टर. या अंतर्गत आज आपण आलेलो आहोत कुडाळ मतदारसंघातील भाजप पुरस्कृत उमेदवार रणजित देसाई यांच्या निवासस्थानी. आज आपण त्यांच्या पत्नी मंजिरी देसाई आणि त्यांच्या मातोश्री संजीवनी देसाई यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
नमस्कार मॅडम. कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यांनी एक विशेष शोचं आयोजन केलेलं आहे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती, होम मिनिस्टर, माझा होम मिनिस्टर. त्यामध्ये तुमच्या दोघींचंही मनपूर्वक स्वागत आहे. एकूणच कुडाळ मालवण मतदारसंघ जो आहे त्या मतदारसंघामध्ये गेली कित्येक वर्ष पूर्वी म्हणजे जशी शिवसेनेची सत्ता होती, मग स्वाभिमानचे नारायण राणे आले आणि आता एका वेगळ्या बदलातून हा मतदारसंघ चाललेला आहे. भाजप पुरस्कृत उमेदवार म्हणून रणजित देसाई यांना उमेदवारी मिळालेली आहे. या अचानक मिळालेल्या उमेदवारीच्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे मॅडम, मंजिरी मॅडम?
खरं तर सांगायचं तर ह्यांची यावेळी इलेक्शन लढायची खरोखरच मनापासून तयारी नव्हती. पण आपण सगळेच म्हणतो की एक राजयोग असा ह्यांना मिळालेला आहे आणि त्याप्रमाणे खरोखरच त्यांनी मनापासून अर्थातच कुठलं पण मग ते काम असो, एकदा का ते त्यामध्ये उतरले की त्यांचे अगदी 100% प्रयत्न त्यामध्ये असतात आणि त्यामुळे मला असं वाटतं की हे कार्य ते एकदम यशस्वीपणे पार पाडतील, प्रश्नच नाही.
नक्कीच. आता गेल्या 10 वर्षापासून रणजित साहेब या राजकारणामध्ये आहेत. किंबहुना जिल्हा परिषदेचं सदस्यपद जेव्हा त्यांना मिळालं त्याच वेळेस त्यांना उपाध्यक्षपदसुद्धा मिळालं. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये त्यांनी थोडे दिवस अध्यक्षपदाची धुरासुद्धा सांभाळली आणि जेव्हा पुन्हा नवीन टर्म मिळाली त्यावेळेस पुन्हा त्यांना विश्वासाने उपाध्यक्षपद हे स्वाभिमानचे करते धरते नारायण राणे यांनी देऊ केलेलं आहे आणि त्याचीही धुरा त्यांनी फार उत्तमरित्या सांभाळलेली आहे. जिल्हा परिषदेचं राजकारण जे असते ते एका मर्यादित मतदारसंघापुरतं मर्यादित असते, परंतु आता आमदारकीला जेव्हा ते उभे राहिलेले आहेत त्यांचा स्पॅन, त्याचा आवाका हा वाढलेला आहे. कशी मदत करता तुम्ही त्यांना?
खरं सांगायचं तर माझी म्हणजे माहेरपासून माझी राजकारणाची पार्श्वभूमी नाही, पण मी प्रॉपर कुडाळमधली असल्यामुळे देसाई घराण्याचं राजकारणाचं जी काही पार्श्वभूमी होती ती मला चांगलीच माहिती होती. त्यामुळे माझी पहिल्यापासून म्हणजे मनाची तयारी तर होतीच, प्रश्नच नाही. आणि राजकारणाचं म्हणाल तर प्रत्येक वेळी ते जे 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 पाऊल उचलतात राजकारणामध्ये त्यावेळी प्रत्येक वेळी माझा अगदी त्यांना पाठिंबा हा असतोच. परत सांगायचं तर त्यांनी तसं पण राजकारणामध्ये आतापर्यंत खूप यशस्वी कार्यक्रम पार पाडलेले आहेत. आपण बघितलं की सतत 2 वेळा त्यांनी कृषी पशुपक्षी मेळावा अतिशय उत्तम प्रमाणे म्हणजे तो कार्यक्रम अतिशय उत्तमपणे त्यांचा यशस्वी झालेलाच आहे. परत बाकी पण जे जे काही लोकांसाठी म्हणजे अगदी प्रत्येक गोष्ट त्यांची एवढी तळमळ असते की आता खड्डे आपण बघतो, सगळ्यात मोठा लोकांचा तो एक मोठा प्रश्न आहे की अगदी रस्त्यावरती जे खड्डे आहेत तर त्यासाठी पण त्यांची तळमळ तशीच आहे. आता पण त्यांनी आंदोलन केलं होतं. त्यामुळे कसं आहे, प्रत्येक गोष्ट ते अगदी अगदी मग तो कोण पण असो, प्रत्येकाची तळमळ ते लक्षात घेऊन काम करतात. त्यामुळे प्रत्येक वेळी त्यांचा मला 100% पाठिंबा असतो.
बरोबर. संजीवनी मॅडम, आपण एक भैयासाहेब वालावलकर जे ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक, त्यांच्या आपण कन्या, आपल्याला आपले आजोबासुद्धा स्वातंत्र्य सैनिक होते, अशा एका फार कट्टर अशा वातावरणात तुम्ही वाढलात आणि देसाईंची सून झालात आणि पुन्हा एक राजकारणाचं एक पार्श्वभूमी तुम्हाला मिळाली तुमच्या म्हणजे डी डी देसाईंच्या माध्यमातून. त्यांच्या पश्चात तुमच्या मोठ्या मुलाने त्यांचा जो काही प्रोफेशन होतं ते सांभाळण्याचा प्रयत्न केला, म्हणजे वकिली व्यवसाय, परंतु धाकटा मुलगा तुमचा जो आहे तो पुन्हा एकदा डी डी देसाईंची वाट चोखाळण्याच्या मार्गावरती आहे.
वकिली व्यवसाय. हं, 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 हं.
काय म्हणणं आहे तुमचं या बाबतीत?
माझं त्याला काहीच म्हणणं नाही, म्हणजे माझं काही ऑब्जेक्शन नाही. खरं म्हणजे राजकारणात त्याने पडू नये असं मला पहिल्यापासून वाटत होतं. पण जेव्हा तो राजकारणात पडला तेव्हा मी त्याचं एकंदरीत त्या राजकारणात त्याचं जे वागणं किंवा काय आहे ते बघून मला असं वाटलं की तो बरोबर आहे त्याच्या बाबतीत राजकारणाच्या, आणि म्हणून माझा त्याला पाठिंबा असतो प्रत्येक गोष्टीत. काही गोष्टी मला त्याच्या आवडत नसतात, त्याला मी ते सांगत असते की बाबा हे तुझं चुकतंय, आपण त्यातले नाही आहोत. तो ते कबूल करतो आणि जास्तीत जास्त ते अवॉइड करण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर.
तुमच्या वेळेस म्हणजे भैयासाहेब वालावलकरांचं जे काही राजकारण होतं किंवा डी. डी. देसाईंचं जे काही राजकारण होतं, प्रत्येकाचे कालावधी होते.
हो.
तो एक स्वातंत्र्य सैनिक म्हणून एक असलेला कालावधी, डी.
हं. हं.
डी.
हं.
देसाईंच्या वेळेसचा कालावधी आणि आत्ताचा कालावधी, याच्यामध्ये सिंधुदुर्गातल्या राजकारणात बघितलं तर बरीचशी स्थित्यंतरं झालेली आहेत, खूप सारे चेंजेस झालेले आहेत.
हं. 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 हो. हं.
या चेंजेसमध्ये बॅलन्स ठेवण्याचं काम तुमच्या मुलाने कसं सांभाळलं किंवा कसं केलं याबाबत तुमचं काय म्हणणं आहे?
हं. नक्कीच त्याने बॅलन्स सांभाळलेला आहे. कारण जेव्हा मी स्वतः पत्रकार असल्यामुळे समाजात वावरते आणि तेव्हा मला काही लोकांकडून समजतं किंवा चार चौघात मी जाते, तर मी काही विचारतच नाही कोणाला, कारण आपल्या मुलाबद्दल आपण काय विचारायचं, मी कधीच विचारत नाही.
बरोबर.
पण जेव्हा ते सांगतात की अशा ह्या राजकारणाच्या परिस्थितीतही तुमचा मुलगा एकदम व्यवस्थित आहे असं सांगतात, म्हणजे तो आपला बॅलन्स सांभाळून आहे असं जेव्हा सांगतात तेव्हा मला फार बरं वाटतं.
म्हणजे निश्चित तुम्हाला अभिमान वाटतो त्याचा की आपल्या मुलाने जरी काळ जरी बदलत असला, विचार जरी बदलत असले तरी त्याने आपली संस्कृती ही सोडलेली नाही आहे, याबाबत तुम्हाला अभिमान वाटतो.
हं. ऑफकोर्स, ऑफकोर्स. हं. बदलत असला बदलत असले. हं. सोडली नाही. नाही. हं. हो.
म्हणजे मॅडम, गेल्या 17 वर्षापासूनचा तुमचा आणि त्यांचा वैवाहिक जीवन फार सुखाने सुरू आहे. जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष झाल्यानंतर, म्हणजे पूर्वी रणजित देसाई एक व्यावसायिक होते, परंतु जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष जेव्हा झाले त्यावेळेस पर्यायाने कार्यकर्ते आले, राजकारण आलं, घराबाहेर राहणं आलं.
बरोबर.
मग अशा परिस्थितीत घरातले अनेक आपले सण समारंभ, कार्यक्रम आपले होत असतात, परंतु वेळेअभावी किंवा कार्यबाहुल्यामुळे रणजित देसाईंना ते अटेंड करता येत नाही. मग तेव्हा तुम्ही कसं मॅनेज करता? घरच्यांची समजूत कशी करता? तुमच्या मुलांची समजूत कशी करता? तुमची स्वतःची समजूत कशी करता?
खरं सांगायचं तर त्यांनी ह्याचा फार समतोल राखलेला आहे. म्हणजे घरातलं मग कुठलंही धार्मिक, सांस्कृतिक जे काही कार्यक्रम असतील, तर आतापर्यंत तरी असा अनुभव कधीच नाही आला आहे की ते त्या कार्यक्रमाला उपस्थित नाही आहेत. पण आता पुढे जर तसं असेल तर माझी मनापासून तयारी आहे. <laughs> आता या गोष्टी स्वीकारल्या पाहिजेत. त्यामुळे आतापर्यंत मात्र असा अनुभव कधीच नाही आला आहे.
बरोबर, म्हणजे
म्हणजे अगदी मित्रमंडळी असो किंवा त्यांचे जे जे कार्यक्रम असतील ते अगदी अटेंड करण्याचा 100% प्रयत्न केलेला आहे त्यांनी.
बरोबर. एका व्यावसायिकाची पत्नी आणि नंतर जिल्हा परिषद उपाध्यक्षाची पत्नी यामध्ये म्हणजे स्टेटसमध्ये थोडासा फरक पडतो.
बरोबर.
मग तुम्हाला असं काही वाटलं का की बाबा म्हणजे तुम्ही मार्केटमध्ये जाता, तुम्हाला एक व्यावसायिकाची पत्नी म्हणून तेव्हा असलेली ट्रीटमेंट आणि उपाध्यक्ष म्हणून रणजित देसाईंची म्हणून असलेली पत्नी म्हणून असलेली ट्रीटमेंट ह्यामध्ये काही तफावत आढळली का, की तुम्ही जशा तुम्ही होतात त्याप्रमाणे तुम्ही नेहमीप्रमाणे वावरता?
खरं सांगायचं तर मी यांच्याबरोबर राजकारणापासून तशी थोडी लांब असते. म्हणजे मी फारसे एखादी सभा किंवा ह्या गोष्टी मी आतापर्यंत अटेंड नाही केल्या आहेत. आम्ही शक्यतो धार्मिक ठिकाणी आम्ही एकत्र जातो.
बरोबर.
त्यामुळे मला असं काही वाटत नाही की माझ्यामध्ये आणि अर्थात यांच्या पण वागण्यामध्ये काही फरक आहे. ते जसे आहेत व्यावसायिक क्षेत्रामध्ये पण त्यांनी त्यांचा तोल व्यवस्थित सांभाळला होता आणि आता राजकारणामध्ये पण ते अगदी स्वतःचा तोल सांभाळून आहे. त्यामुळे मला असं वेगळं काही वाटत नाही. मी जसे आहोत तसेच चालू आहे.
बरोबर. संजीवनी मॅडम, रणजित देसाईंना एक आध्यात्मिक थोडंसं अधिष्ठान आहे.
हं.
स्वामी समर्थांचे ते खूप चांगले भक्त आहेत.
हं. हं.
अध्यात्माची सांगड आणि राजकारण याची संगती कशी लावावी याचं काही तुम्ही त्यांना धडे दिलेत का?
हं. नाही, काही मी त्याला कसेच धडे दिले नाही. पण घरातल्या वातावरणामुळे आपोआपच ते त्याला धडे मिळत गेले, की आमच्या घरात पहिल्यापासून वातावरण एक कौटुंबिक होतं. तसं पाहायला गेलं तर मला सख्खे काका नाहीत, मावशी नाही, मामा नाही किंवा आत्या नाही.
बरोबर.
पण आमचं कुटुंब हे एकत्र होतं. म्हणजे कोण ना कोणतरी यायचे, जायचे, असं आमचं कुटुंब नेहमी घर भरलेलं असायचं. 24 तास आमचा दरवाजा उघडा.
बरोबर.
असं देसाईंच्या घरात पण तेच होती परिस्थिती. त्यामुळे काय त्याच्यावर हे सगळे संस्कार आपोआपच घडत गेले, की बाबा हे काय स्पिरिच्युअलिटी आणि विज्ञान म्हणजे अध्यात्म आणि विज्ञान हे संगतीनेच गेलं पाहिजे.
हां. अध्यात्म आणि विज्ञान.
त्याच्यामुळेच आपण जर का आपलं काही चुकलं तर ते आपल्याला लक्षात येतं.
बरोबर.
हे धडे त्याला पहिल्यापासून मिळत गेले.
म्हणजे या अध्यात्मामुळे या राजकारणामध्ये आपण समजा कुठेतरी चुकत असू तर त्याचं एक थोडासा सेन्स त्यांना होतो की नाही, हे अशा पद्धतीने आपण वावरलं तर ते योग्य होणार नाही.
हां. चुकत असं. हं. हं. नाही. हो. हं.
म्हणजे अंधश्रद्धा नाही, पण तो श्रद्धेने त्यांनी हे म्हणजे या वाटेवरती त्यांची मार्गक्रमणा फार चांगल्या तऱ्हेने सुरू आहे असं तुमचं
अंधश्रद्धा नाही, पण श्रद्धा. हं. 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 हो. असं मला वाटतं.
म्हणणं आहे.
हं.
म्हणजे मॅडम, जेव्हा तुम्ही संसार करता, तुम्ही गृहिणी आहात, गृहिणी म्हटलं की घरातलं मुलांचं पर्यायाने येतेच.
बरोबर आहे.
मुलं जशी मोठी होत असतात तसं त्यांना म्हणजे लहानपणी असताना समजत नसते, पण मोठा झाल्यावरती बाबा हा आपल्याला आवश्यक असतो किंवा मुलांना जास्ती तो आवश्यक असतो. मग आत्ताच्या स्टेटसमध्ये किंवा आत्ताच्या परिस्थितीमध्ये बाबांचं बाहेर जाणं आणि मुलांना बाबांचा असलेला लळा याचं तुम्ही कसं सांगड घालता की आई बाबांचं प्रेम दोन्ही तुम्ही त्यांना देता?
अर्थात नाही. त्याला आई-बाबांचं दोन्ही प्रेम हे अगदी विभागून व्यवस्थित मिळतं. कारण कसं आहे, किती पण उशीर झाला, कारण आता कसं त्याला पण अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये भाग घ्यायची खूप आवड आहे. मग एखादं इलोक्युशन कॉम्पिटिशन असो किंवा एखादा एसे रायटिंग असो, मग तो पहिल्यांदा तो स्वतःचं काही असं तयार करून ठेवतो आणि मग कितीही हे दमून भागून आले, तरी पण त्याच्यासाठी जेवढा वेळ हवा ते अवश्य देतात. मग ते चेक करतात. त्याच्यामध्ये जर काही चेंजेस करायचे असतील, तर ते चेंज करून ते अगदी व्यवस्थितपणे त्याला ते बनवून देतात. त्यामुळे अर्थात घराकडे म्हणाल किंवा मुलाकडे म्हणाल, तर ते 100% त्यांचा वेळ देतात.
बरोबर.
त्यामुळे असं कधीच आम्हाला अजून तरी जाणवलेलं नाही आहे, की म्हणजे कुठे दुर्लक्ष होतो मुलाकडे असं.
दुर्लक्ष होतं मुलाकडे.
100% लक्ष देतात.
आता तुमचा मुलगा जो आहे साहिल, 11वीमध्ये आहे, कुडाळमध्ये तो शिकतोय.
हो.
कसं आहे, आपले वडील राजकारणात असल्यावरती मुलांच्या एकूण राहणीमानात किंवा त्याच्या फ्रेंड सर्कलमध्ये त्याच्या असलेल्या ह्याच्यामध्ये जरासा थोडासा फरक पडतो की नाही बाबा ह्याचे वडील उपाध्यक्ष आहेत, ह्याच्याबरोबर कसं हे करायचं, थोडंसं डिस्टन्स ठेवून वागतात किंवा मग बेफिकिरी एक प्रकारची थोडीशी येते की बाबा आपले वडील उपाध्यक्ष आहेत, आपलं काही आता असा जो काही हे आहे तो तुम्हाला कुठे आढळतो का साहिलमध्ये?
नाही, कारण 100% ह्यांचे गुण त्याच्यामध्ये आलेले आहेत. कारण हे पण अगदी साधी राहणी आणि उच्च विचारसरणी हे जे त्यांचं आहे तेच अगदी 100% गुण त्याच्यामध्ये पण आहेत. त्यामुळे जसा ह्यांचा बाहेर वावर असतो अगदी 100% त्याचा पण तसाच आहे.
बरोबर.
त्यामुळे असं काही नाही आणि आमच्या घराण्यामध्ये पण तीच परंपरा चालू आहे. त्यामुळे एक ते गुण म्हणाल ते त्याच्यामध्ये आलेलेच आहेत.
बरोबर.
त्यामुळे असं कधीच म्हणजे नाही आम्हाला असं काही फरक नाही जाणवत.
जाणवत नाही. संजीवनी मॅडम आणि मंजिरी मॅडम, तुम्हा दोघांनाही मी एक प्रश्न कॉमन विचारते असा की राजकारण म्हटलं की ॲलिगेशन्स आले, पेपरमध्ये वृत्तपत्रांमध्ये वेगवेगळे येत असते, जिथे चांगले तिथे वाईटही असते, जसं चांगलं बोलतात लोक तसं वाईट बोलणारी सुद्धा लोक आहेत.
हं.
बरं.
ते वृत्तपत्रातलं समाज माध्यमांवरती आलेले ॲलिगेशन्स वाचून तुम्हाला म्हणजे राग येतो का, किंवा तुम्ही त्यांना समजवण्याचा प्रयत्न करता का की नाही बाबा हे असं असं आलेलं आहे, हे काय आपल्याला बरोबर वाटत नाहीये, तर सुधार, तुमचं काय म्हणणं आहे?
म्हणजे रणजितला सांगतो का?
हा, रणजितला सांगतो का?
हां. ते वाचून थोडंसं हे वाटतं, की बुवा हे असं का आलं? का कशामुळे आलं? मग मी त्याला विचारते, "बाबा असं-असं आलंय, काय आहे?" मग तो मला त्याचं स्पष्टीकरण देतो. मग त्याच्यानंतर मग मी लक्ष देत नाही जास्ती त्याच्यावर.
हा, म्हणजे
थोडंसं बोलणं होतं आमचं त्याच्यावर, "बुवा असं-असं झालेलं आहे, काय आहे?
बरोबर, बरोबर,
हे असं का आलं? किंवा काय झालं तुझ्या हातून काय चुकलं?" मग आम्ही दोघं जण बोलतो त्याच्यावर आणि मग माझ्या शंकेचं निरासन होतं, तर मग मी कशाला जास्त हे करू?
बरोबर. आणि पत्रकारितेचा थोडासा तुम्हाला अधिष्ठान असल्यामुळे तुम्ही काय नक्की झालं असेल हे समजू शकता.
तर हां. म्हणजे ते
मॅडम, तुमचं काय म्हणणं आहे?
समजू शकते.
मला तर वाटतं की राजकारण आणि एलिगेशन हे एक समीकरणच आहे. जिथे जिथे राजकारण आहे तिथे एलिगेशन हे आलंच. पण मला माझं असं म्हणणं आहे की जो खरोखरच अगदी मनापासून काम करतो ना त्याच्या बाबतीत एलिगेशन जास्त होतात. त्यामुळे या गोष्टींकडे खरं सांगाल तर मी लक्ष देत नाही, मी दुर्लक्षच करते. कारण राजकारण आणि आमचं घर या गोष्टी आम्ही राजकारण राजकारण हे त्याच्या जागीच असतं आणि शक्यतो घरापर्यंत राजकारणाचे विषय नाही येऊ देत. पण जरी कितीही एलिगेशन झाली तरी हे 100% त्यांचं काम चालूच ठेवतात. फार त्यांच्याकडून पण फार लक्ष दिलं नाही जात. ते उलट आणि जोमाने काम करतात असं मला वाटतं.
बरोबर. आता काही म्हणजे आता तेव्हा तर जिल्हा परिषद मी म्हटलं तसं की एक जिल्हा परिषदेचा मतदारसंघ म्हणून आवाका छोटा होता, परंतु आता स्पॅन वाढलेला आहे. एकूणच त्यांच्या खाण्यापिण्याच्या, कारण सकाळी जातात प्रचाराला, रात्री कधीतरी येणार, कार्यकर्त्यांचा ओढा, दिवसभर ताण, या पार्श्वभूमीवरती तुम्ही त्यांच्या जेवणाचं किंवा त्यांच्या डाएटचं किंवा हेल्थचं मग कसं हे ठेवता, म्हणजे कसं त्यांचं जेवणाचं वेळापत्रक ठेवता?
हं. वेळापत्रक.
मी जेव्हा राजकारणात पहिल्यांदा गेले त्या गोष्टीची सवय नव्हती. त्यामुळे कसं पहिल्यापासून आम्ही एकत्र जेवणं ह्या गोष्टी अगदी चालूच होत्या. पण राजकारणात गेल्यानंतर मला हळूहळू हा अनुभव यायला लागला की आपण फार वेळ नाही थांबू शकत, कारण कधी 3, 3:30, त्यामुळे वेळेचं बंधन नसतं आणि त्या बाबतीत आपण काही बोलू पण शकत नाही.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे कसं आहे, मी शक्यतो घरातून बाहेर पडताना आमचा नाश्ता हा ब्रेकफास्ट हा एकदम हेवी असतो. मी त्यांना पोळी भाजी, एखादं फ्रूट हे जाताना, कारण ते गाडीमध्ये काही ठेवत नाहीत आणि जरी असलं तरी ते तसंच असतं, त्याला त्याला हात पण नाही लावला जात. त्यामुळे शक्यतो मी घरातून बाहेर पडताना त्यांना पोटभर नाश्ता देऊनच ते बाहेर पडतात. आणि डाएटचं म्हणाल तर या बाबतीत मात्र त्यांचा तब्येतीकडे बऱ्यापैकी दुर्लक्ष असतो, म्हणजे होतोच. नाईलाजाने का असेना पण तब्येतीकडे दुर्लक्ष हे होतं.
बरोबर.
त्यामुळे फार मी डाएट जेवढं माझ्याकडून घरातून बाहेर पडताना होईल तेवढं मी 100% करते.
बरोबर. एक पत्नी म्हणून जेव्हा तुम्ही त्यांच्याबरोबर वावरत असता तेव्हा गेल्या 15 वर्षात, 17 वर्षात त्यांचा अत्यंत असा गुण की बाबा इतकी वर्ष मी सांगते परंतु अजिबात ऐकत नाहीत, असा एखादा गुण की ज्याचा तुम्हाला राग येतो?
असं खरोखरच नाही आहे, ही तुम्हाला अतिशयोक्ती वाटेल, पण खरं सांगते मी, असा एखादा पण त्यांचा गुण नाही. जर हेच म्हणाल की तब्येतीकडे दुर्लक्ष देणं आणि त्याच्यामुळे कसं होतं, साहजिकच आम्हाला सगळ्यांनाच त्रास होतो त्याचा. काय काय वेळा त्यांना त्रास झाला की अर्थातच आम्हाला पूर्ण कुटुंबाला त्याचा त्रास होतो. त्यामुळे फक्त त्यांनी त्यांच्या तब्येतीकडे दुर्लक्ष देऊन राजकारण, समाजकारण सर्व चालू ठेवावं अशी माझी प्रामाणिक अपेक्षा आहे.
त्यांनी त्यांची तब्येत चांगली ठेवावी आणि आपल्या तब्येतीकडे लक्ष द्यावं असं तुमचं प्रामाणिक म्हणणं आहे.
नक्की नक्की. हां, प्रामाणिक मत आहे माझं.
आणि असा एखादा गुण की जो तुम्हाला खूप आवडतो की बाबा रणजित देसाईंकडे एवढा सुंदर हा गुण आहे की तो कुठेही नाही, असा एखादा गुण चांगला?
घरात म्हणाल तर अगदी आमच्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीबरोबर त्यांनी अगदी ते शांतपणे, नम्रपणे बोलणं, कुणाशीच कधीच ते असा, आज ते या एवढ्या मोठ्या पदावर आहेत पण कुणालाच असं जाणवत नाही, कारण ते एक सर्वसामान्य माणसासारखे जनतेमध्ये मिसळतात. मित्रमंडळी असो, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये अगदी त्यांचा खारीचा वाटा असतो, नेहमी ते सहभागी असतात. यापूर्वी पण, म्हणजे आता राजकारणातच असं नाही, पण यापूर्वी पण आमच्याकडे ज्या ज्या मंडळ, म्हणजे आपलं कुडाळचे मित्रमंडळ असो किंवा भैरव, म्हणजे प्रत्येक देवळामध्ये जे जे महोत्सव व्हायचे, कीर्तन महोत्सव म्हणा किंवा भजन महोत्सव म्हणा, तेव्हापासून त्यांचा सहभाग असायचा.
हां.
त्यामुळे मला असं वाटतं की म्हणजे तो त्यांचा एक चांगला गुण आहे. आणि प्रत्येकाशी अगदी मिळून मिसळून किंवा प्रत्येकाचं एखादी अडचण असेल तर ती अगदी प्रामाणिकपणे ती सोडवण्याचा ते प्रयत्न करतात. आणि अर्थातच एकदम साधं राहणं मला प्रचंड आवडतं.
आवडते. संजीवनी मॅडम, रणजित देसाई हा तुमचा मुलगा आहे आणि आईला आपलं मूल कितीही मोठं झालं तरी ते लहानच असते. या लहानपणाच्या ह्याच्यातून तुम्ही त्यांना कधी दटावता का?
तब्येतीसाठीच. <chuckles> तब्येतीसाठीच. तू तुझ्या तब्येतीकडे लक्ष ठेव आणि काही कर. तुझं जे खाणं वगैरे जे काय आहे, जो तुझा आहार आहे तो तू वेळच्या वेळेला घे, घरातला घे, असं मला त्याला नेहमी सांगावंसं वाटतं.
बरोबर.
बाकी <chuckles> दटावण्याचा काही प्रश्न येत नाही त्याला. <chuckles>
घरातला घे म्हणजे बाहेरचं जास्ती खाण्याची सवय आहे का त्यांना किंवा आवडतात का?
नाही, आता तो बाहेर जा.
नाही, काय होतं काही-काही वेळा आपण घरातून बाहेर पडल्यानंतर यायची वेळ आपल्याला निश्चित माहीत नसते.
<chuckles>
बरोबर.
हं.
त्यामुळे नाईलाजाने का असेना, पण शक्यतो त्यांना अगदी घरात बनवलेलं, मग ते काही पण असो, प्रत्येक गोष्ट ते आवडीने खातात.
हं.
अगदी 3-3:30 पर्यंत जरी मीटिंग संपली, तरी ते घरी येऊन जेवणाचा 100% प्रयत्न करतात. पण प्रत्येक वेळी शक्य होतं असं नाही. त्यामुळे नाईलाजाने मात्र त्यांना बाहेर जेवावं लागतं आणि त्याचा त्यांच्या तब्येतीवर परिणाम हा होतोच.
परिणाम होतो.
बरोबर.
काही-काही वेळा सकाळी नाश्ता केल्यानंतर अगदी संध्याकाळी घरी येईपर्यंत एका चहावर पण असतात.
हां.
मग अशावेळी थोडं वाईट वाटतं.
हं. आणि त्याचा परिणाम होतो मग तब्येतीवर.
आणि त्याचा तब्येतीवर परिणाम होतोच.
नक्कीच, नक्कीच.
हं.
आई म्हणून तुमच्या हातचा एखादा पदार्थ की जो त्यांना खूप आवडतो, की जो तुम्ही लहानपणापासून त्याला करून दिलात, असं काही आहे का विशेष?
तसे त्याला पुष्कळ आवडतात माझ्या हातचे. आता कुठचा सांगू?
मोरी, मोरी, मोरी.
<chuckles> मोरी. मोरी दोघांनाही आवडते.
बरं.
<chuckles>
आईच्या हातची चव ही काही वेगळीच असते, परंतु आईनंतर पहिला नंबर लागतो तो पत्नीचा.
हं. हो. हं.
तुमच्या हातची एखादी कुठली त्यांना पदार्थ जो आवडतो की जो फक्त मंजिरीच सुंदर करू शकते असं त्यांचं म्हणणं आहे?
<laughs> आई सांगतील.
<laughs>
ती खरोखरच जेवण चांगलं करते. टेस्टी असते. त्यामुळे कुठचा पदार्थ आवडतो त्यांना
बरं.
असं जे घरात जे बनेल ते सगळंच आवडतं त्यांना.
त्याला आवडतं.
हां.
हं.
<laughs> सगळंच म्हणजे कधी कुठल्याच पदार्थाला आधी ते
नक्कीच.
हं.
नाव नाही ठेवत, हा त्यांचा सगळ्यात मोठा गुण आहे.
हं.
कारण
बरोबर.
पण त्याला आवडत नसेल तर तो सांगतो, हे नको मला.
माणूस म्हटल्यावर तो चुकतोच. पण हां, एखादी गोष्ट आवडत नसेल तर सांगतात, पण जे बनवलेलं असेल ते मात्र ते आवडीने खातात.
हां. हं. हं.
बरोबर. एकच म्हणजे असा थोडासा वेगळा, म्हणजे आपण एका फार छान अशा वेगळ्या ह्याच्याकडे आपला प्रश्नांचा माहोल नेलेला होता.
हं.
परंतु जाता जाता एक छोटासा प्रश्न विचारते की राजकीय स्थित्यंतर अनेक होत असतात. कधी शिवसेना, कधी भाजप, कधी स्वाभिमान, अनेक होत असतात, याच्या पुढेही होत राहतील.
हं. हं. हं.
या सगळ्या बदलत्या चॅनलमध्ये तुम्हाला काय वाटते की कशा पद्धतीचं त्यांचं म्हणजे त्यांचं राजकीय हे कशा पद्धतीचं असावं?
हं.
सुयोग्य म्हणजे जिथे आहेत रणजित देसाई तिथे त्यांचं यश आहे, त्याबद्दल काहीच म्हणणं नाही. परंतु हे जे काही राजकीय प्रवाह बदलत असतात त्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
राजकीय प्रवाह किती जरी बदलले तरी आपण जर प्रामाणिक असलो तर मला असं वाटतं की त्याचा मग कुठल्याच पक्षामध्ये जरी आपण असलो तरी त्याचा काही परिणाम होणार नाही आणि त्यामुळे त्यांचा प्रामाणिकपणा हा जसा आहे तसाच आहे आणि तो कायम राहणार.
बरोबर, बरोबर.
त्यामुळे मला असं वाटत नाही की कुठल्याही पक्षावरून त्यांच्या कामामध्ये काही अडथळा येईल असा.
बरोबर. म्हणजे जसे रणजित देसाई अगोदर
ते प्रामाणिकपणे जसे आहेत तसेच ते प्रामाणिकपणे त्यांचा प्रयत्न करत राहणार.
हां, तसं. बरोबर.
जिल्हा परिषद उपाध्यक्ष म्हणून जसे वावरत होते
हां. हां,
हो, हो, हो.
तसेच
तसंच. हं.
तसेच.
उद्या विधानसभेला निवडून आले तर त्यांचा ॲटिट्यूड किंवा
नक्की, नक्कीच. हो, हो, हो.
हो.
त्यांचा हे जो आहे तो आता
तो
नाही, कारण मूळ
आहे तसाच.
तसाच असणार.
स्वभाव आपण नाही बदलू शकत आणि त्यांचं पहिल्यापासूनच तसं असल्यामुळे वागणं हे अतिशय नम्र असल्यामुळे त्यामुळे मला असं वाटतं की ते जसे आहेत तसेच राहतील.
बरोबर. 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 आत्ताच आपण रणजित देसाई यांच्या मातोश्री संजीवनी देसाई आणि त्यांच्या पत्नी मंजिरी देसाई यांच्यासाठी खूपच दिलखुलास अशा गप्पा मारलेल्या आहेत. मला असं वाटते नवरात्रीचा सण नुकताच होऊन गेलेला आहे आणि ज्या माणसाच्या मागे एका दुर्गासारखी एक पत्नी आणि संयमी अशी एक माता असेल तर त्या माणसाला यश मिळणार नाही असं कधीच होणार नाही असं मला वाटते. खुद्द रणजित देसाई हे स्वतः स्वामी समर्थांचे भक्त आहेत आणि त्यांच्याकडे नवदुर्गेसारख्या, म्हणजे 9 जरी दुर्गे असल्या तरी त्या दोघींमध्ये त्या सगळ्यांचं जे बळ आहे ते एकवटलेलं आहे. आणि प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे जशी एक स्त्री असते तशी एका यशस्वी पुरुषाच्या मागे ह्या दोन महिला, एक आई आणि एक पत्नी असताना त्यांना या निवडणुकीत यश मिळणार नाही असं होणार नाही असं अजिबात वाटत नाही. संजीवनी मॅडम, मंजिरी मॅडम, सिंधुदुर्ग लाईव्हच्या या माझा होम मिनिस्टर ह्या विशेष शोमध्ये तुम्ही दोघींनीही फार सुंदर अशा गप्पा माझ्याबरोबर मारल्यात. त्याच्यामध्ये रणजित देसाईंबरोबर तुमचंही अंतरंग तुम्ही उलगडून दाखवलं, त्याबद्दल सिंधुदुर्ग लाईव्हच्या या संपूर्ण परिवारातर्फे मी तुमच्या दोघींशीही धन्यवाद.
धन्यवाद.